Hello, hi guys, namaste, welcoming you back to another video on my YouTube channel and you watching Rider Shubham. Actually विषय असा आहे की मी फ्रायडेला घरी आलो होतो, काही काम होतं मला ते कामानिमित्त, आणि आज रिटर्न निघालो आहे. विषय असा आहे की संध्याकाळचे 4:30 4:45 वाजून गेलेले आहेत ऑलरेडी. पॅन्थर रेडी आहे, त्याच्यावरती फक्त पाठीमागे मी बॅग घेऊन आलो होतो, ती बॅग बांधलेलं आहे मी सध्या. बस आता एक विदिन 15-20 मिनटं निघायचं. पप्पा पाटणला गेलेत, ते येत आहेत, ते आले की निघायचंच एक 15 मिनटामध्ये. सगळं काही रेडी आहे. लोक गिअर्स इथं काढून ठेवलेले आहेत, हेल्मेट इथं रेडी आहे, सगळं कॅमेराचं सेटअप माउंटिंगचं इथं आहे, पॉवर बँक लावलेली आहे. जस्ट एक विदिन 15 मिनिट्स निघतच आहे. मी आता आवरतो पटपट आणि तुम्हाला डायरेक्टली भेटतो जाताना पॅन्थरवरती.
तर मंडळी, we are at Patan आणि हे बघा, इथे आता सध्या क्रिकेटचा सीझन चालू झालेला आहे. सगळे जबरदस्त पोरं नुसतं क्रिकेट वगैरे खेळायला जमलेले आहेत इथं. अख्खं पाटण जवळपास जमतंय. आपला रोड आत्ता पोहोचायचा जवळपास आहे 3 ते 3.5 तासाचा, डिपेंड्स अपॉन ट्रॅफिक की किती लागतंय आपल्याला. खेड शिवापूरचा टोल नाका आणि त्याच्या अगोदरचे जे 2-3 डायव्हर्जन्स आहेत त्यालाच फक्त जरा डाऊटेड आहे मी की ट्रॅफिक किती लागू शकतं. बट let's see. 5 वाजलेले नाही आहेत अजून, इट्स 4:52. तगडावाला प्रॉब्लेम झाला. म्हणजे विषय असा झाला की मम्मीने मला सकाळी जाता जाता सांगून गेली होती की दाद्या, तुझं वॉलेट, तुझे कार्ड्स इथंच बॅगच्या ह्या कोपऱ्यामध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे जिनं ज्या कपड्याच्या बॅगेमध्ये माझे जिथे कपडे ठेवले होते का नाही, या या कोपऱ्यामध्ये ती ठेवलाय बोलले आणि मला दुसऱ्या बॅगेमध्ये शिफ्ट करायचे होते. बरोबर मी वॉलेट आणि माझं कंपनीचं ॲक्सेस कार्ड विसरलो. पाटणच्या पुढं आलो होतो, परत एकदा मला घरी जावं लागलं, घेतलं आणि परत आलो. आता 5:18 म्हणजे अराउंड माझे 20 ते 22 मिनटं एक्स्ट्रा वाया गेले. मी याच्यामध्ये जवळपास उंब्रजच्या अर्ध्या रस्त्यात पोहोचलो असतो. ठीक आहे, माझी चुकी आहे ॲक्च्युली. मम्मी मला 2 वेळा सांगून गेली होती. आता तरीसुद्धा रश करायचा नाही आहे, तरीसुद्धा आपण निवांतच जाणार आहे. जेवढा टाईम लागेल तेवढा लागेल, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. निवांत राईड करायची आपण आज. फायनली आपण उंब्रजमध्ये पोहोचलेलो आहे. 6:48 झालात. जर मगाचा जर आपला एवढा जर टाइम गेला नसता ना, तो माझा वॉलेट घरी राहिलेला असता, तर आत्ता आपण जवळपास साताऱ्यामध्ये पोहोचलो असतो. बट ठीक आहे, कधी कधी अशा गोष्टी होत राहतात. तरी मी भरपूर वेळ झाला असा विचार करत होतो की काय ना काहीतरी मिस होतोय राव, काय ना काहीतरी मी विसरतोय, काय विसरतोय. परत मला लक्षात आलं की मी टॉवेल विसरतोय. हां ठीक आहे, मी टॉवेल घेतला, वॉच घेतलं, वॉचचा चार्जर सगळं घेतला, सगळ्या गोष्टी घेतल्या. पण महत्त्वाचं जे मी वॉलेट आणि ते जे कार्ड वगैरे ठेवलं होतं ना खिडकीवरती, ते तिथं विसरून गेलो. मम्मीनं तरी मला 2 वेळा सांगितला की दादा विसरू नको. काय विसरणार आपण, लक्षात कुठं राहते. अशा तऱ्हेने ट्रॅफिकची सुरुवात इथूनच झालेली आहे, पहिल्याच डायव्हर्जनपासून उंब्रज क्रॉस केल्यानंतर. और ये वाला सिलसिला कब तक चलेगा देखते हैं आगे आगे. आता जस्ट पाठीमागं एक 4 बसेसला मी क्रॉस करून आलो. त्याच्यामध्ये सगळे शाळेच्या सहलीचे पोरं होते, शैक्षणिक सहल होती. हे शैक्षणिक सहल बघून गेले मला माझ्या शाळेच्या दिवसांची आठवण झाली. लाईक शाळेमध्ये असताना मी घरात रडून हट्ट करून सहलीला जात होतो, मित्रांसोबत मजा यायची, खूप मजा यायची. त्यातले सगळ्यात मोठी आत्तापर्यंत मी घरात हट्ट करून म्हणजे नाही, म्हणजे ऐकलंच नाही, मला जायचंच आहे म्हणून मी बँगलोरला, म्हैसूर उटी बँगलोरची ट्रिप होती आमची 9वीला असताना. आता माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट होऊन 2 वर्ष झालेले आहेत ऑलमोस्ट.
बट अजून पण ते दिवस असं वाटत की अरे भाई आत्ता गेलो होतो, ते मित्राचे चेहरे अजून दिसतात, अरे मित्र आपले एवढे जवळचे चांगले मित्र. आता प्रॉब्लेम असं झाला की सगळे जॉबला लागलेत, सगळे कामाधंद्याला लागलेत आणि वेळ नाही आहे ॲक्च्युली कोणाकडे. रियुनियनचा प्लॅनिंग करतोय आम्ही गेले कित्येक दिवस झाले, लाईक एक वर्ष झालं असेल की आम्ही रियुनियनचा प्लॅनिंग करतोय, बट तो सक्सेस होत नाही आहे. माझ्या मित्रांना, शाळेच्या मित्रांना, मैत्रिणींना पुन्हा एकदा भेटायची इच्छा आहे. तेच अजून पण असं वाटतं की अरे आत्ता तर दहावीला होतो आपण आणि आपली दहावी झाली, आपण बारावी केली, ग्रॅज्युएशन झालं आपलं, आता आपण मास्टर्स करतोय, तरीसुद्धा एवढे 7 वर्ष होऊन सुद्धा असं वाटतं की अरे आता काल परवाची तर गोष्ट आहे, आपण दहावी पास झालेलो आहे. आत्ताशी मी आनेवाडीच्या टोलनाक्यावरती पोहोचतोय. That means मी 5:15ला काहीतरी घरी जाऊन रिटर्न निघालो होतो माझं ते वॉलेट घेऊन. आणि फक्त एकाच गोष्टीची काळजी लागली मला, ती म्हणजे ट्रॅफिक, जे आनेवाडीच्या टोलनाक्यावरती ऑलरेडी आहे. फक्त पुढे जाऊन पुण्यामध्ये एंटर करत असताना कुठं ट्रॅफिक लागू नये. बघू आता, मे बी लागणारच आहे, कारण आपण संडे आहे आणि संडेला रिटर्न निघालो आहे. संडेला रिटर्न निघालो that means traffic तर असणार, त्यात काय वादच नाही दुसरा. आता let see, पहिला स्टॉप मला घ्यायचा आहे, बट इथे नको, वेळामध्ये घेऊ. वेळे जेवढ्या लवकर आपण क्रॉस करू तेवढ्या लवकर मस्त, तिथून पुढे काय आपण ट्रॅफिकमध्ये अडकणारच आहे. बघूया.
वेळेमध्ये पोचलो आहे आणि वाजताय जवळपास 7:30. एवढं लेट कधी मला वेळेमध्ये यायला होत नाही, बट मी घरून निघालो होतो 5 वाजता. ट्रॅफिक लागलं उंब्रजमध्ये, एकदम खचाखच, एकदम बेकारवाला ट्रॅफिक लागलं. इतकं वाईट होतं की तिथं मला ते डायव्हर्जनवरून बाईक काढताना मी प्रॉब्लेम होत होता. बट फायनली 7:30, 7:35 मे बी झालेलं आहेत आणि पोचलेलं आहे वेळेमध्ये. इथून पुढं पण अजून जायचं आहे, विचार करतोय थांबून थोडा वेळ जायचा, बट जेवढा वेळ थांबेन तेवढा वेळ मे बी पुढचं ट्रॅफिक आणखी किती आहे हे माहिती नाही आहे. चहा घेतला आहे रेग्युलर, आपलं रेग्युलर स्पॉटवरती अंबिकाला चहा घेऊन थांबलो. आता चहा उरकायचा, मॅपमध्ये चेक करायचं आहे, बघायचं काय ट्रॅफिकची कंडिशन आहे आणि पुढं निघायचं आहे. चहा खतम करू आणि काहीतरी खायला पण घेऊ, भूक पण लागला. Let's see, आता ट्रॅफिक पण चेक करू पुढं कसं काय कंडिशन आहे ते.
I knew that, I knew that, I knew that. मेरे को यही पता था भाई कि किधर नहीं तो तेरे को इधर ट्रैफिक लगेगा ही लगेगा भाई, क्योंकि इधर है छोटा सा डाइवर्जन, और डाइवर्जन लगने का मतलब इधर ट्रैफिक लगने का वो सब कुछ प्रॉब्लम है. इधर लगेगा मतलब लगेगा, बहुत गंदा वाला लगेगा. और लगा ही है. अभी तो हम लोग क्या करेंगे कि बाजू बाजू से रास्ता काटेंगे और रास्ता काट के निकलेंगे, हळू हळू जाएंगे. खड़ी है रोड के बाजू में गिरेगा तो हळू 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 उधर से काटेंगे, उधर एक लेफ्ट है, उधर लेफ्ट मारेंगे और डायरेक्टली हाईवे पे काटेंगे. अभी लांबड़ा ट्रैफिक लगेला है उधर, देख उधर तक लगेला है, उधर नीचे तक. इधर से तो हळू हळू जाने का मांगता है अपने को. Bye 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 bye, ambulance ambulance अडकलं रे. माग पेशंट पण दिसतंय. अशा ट्रॅफिकमध्ये ॲम्ब्युलन्स रे काय करणार? पुढच्या गाड्या सरळ झाल्या तर काय करणार तरी काय? लोकांनी पुढच्या आजूबाजूला गाड्या मारल्या पाहिजे, ॲम्ब्युलन्सला एक साईड तर दिली पाहिजे. अरे इकडे घाल ना, ह्या साईडला जाऊ दे ना लवकर. अरे बाहेर घाल, अजून जागा आहे रे मर्दा.
Good good good. हे असंच पुढच्या गाड्यांनी बी सगळ्या पटापटापटा जागा दिली पाहिजे ॲम्ब्युलन्सला. मागं पेशंट आहे. मॅटर असा झाला होता की एक ट्रक आणि त्या ट्रकचा टायर उडाला होता डायरेक्टली रस्त्यातून बाहेर. मग त्या कार्यकर्त्यांना बहादरांना काम असं केलं होतं की साईडला जे बॅरिगेड्स लावले असतात ना, ते बॅरिगेड्स त्यांना त्याच्या ट्रकच्या पाक बाहेरपर्यंत लावले होते आणि एकसुद्धा गाडी काढायला जागा नव्हती. लोक वाचावाच करत होते. तेव्हा त्यानं ते बॅरिगेड्स बाजूला काढले. स्वतःचा रस्ता असल्याचं समजत होता तो ट्रकवाला. लोकांनी ते बाजूला काढलं, गाड्या निघायला चालू झालं प्रॉपर व्यवस्थित आणि मी सुद्धा निघालो त्यातनं बाहेर. आता जस्ट शिरवळ क्रॉस केलं आणि एक मिनिट फक्त म्हणलं थांबून जरा ट्रॅफिकची कंडिशन काय आहे हे बघावं. माझी रूम इथून 46 किलोमीटर राहिलेले आहे फक्त आणि मला वेळ दाखवते 1 तास 43 मिनिट फॉर 46 किलोमीटर्स. याच्यावरून ट्रॅफिकचा अंदाजा लावू शकता दोस्तांनो तुम्ही की किती घाण पद्धतीचं ट्रॅफिक असेल. प्रत्येक डायव्हर्जन खेड शिवापूर की नवले ब्रिज फुल फुल म्हणजे जबरदस्त असा पॅक झालेला आहे. आपली आहे टू व्हीलर आणि आहे मोठीवाली. साईडनं साईडनं कसं तरी रोड काढायचा आता. बरोबर आहे म्हणा गुगल मॅपचं पण. 1 तास 43 मिनिट दाखवणार नाही तर काय होणार आहे. वाजतायत 8:20. मला 9पर्यंत मी म्हटलं पोचून जाईन, but no, I was wrong about that. Look at the traffic condition. Move होतं आहे थोडं थोडं, कारण मी रोडच्या पार सर्व्हिस रोडला बाहेरच्या साईडला गाडी घातल्या, that's why ते मूव्ह होतं आहे. Other than I don't think so की ट्रॅफिक एवढं फास्ट मूव्ह होईल म्हणून. एवढ्या अथक अशा परिश्रमानंतर फायनली खेड शिवापूरचा टोल नाका क्रॉस झालेला आहे. त्याचं इथं ते हॉटेल आमराई आहे की नाही बघा, टोल नाका क्रॉस करून आल्यानंतर पुढं त्या एक छोट्याशा डायव्हर्जन नंतर तिथपर्यंत ट्रॅफिक लागलंय. तुम्हाला दाखवलं मी, लास्टपासून तिथपर्यंत लागले. एवढ्यासाठी मला जवळपास 25 एक मिनिटाच्या वर लागला. आता आत्तापर्यंत मी नवले ब्रिजला पोहोचलो असतो. आता नवले ब्रिजला पण हीच कंडिशन असणार आहे, नवले ब्रिजला पण हेच करावं लागणार आहे. मी हा विचार केला होता की नवले ब्रिजला आपण 100% फसणार आहे, बट आज एक वेगळं अकराच झालेलं आहे. ते म्हणजे असं की there is no traffic at Navale bridge. Look, open road आहे, गाड्या नाही आहे, ट्रॅफिक नाही आहे, काही नाही आहे. म्हणजे लेट येण्याचा फायदा झाला की नवले ब्रिजला ट्रॅफिक नाही लागलेलं, नाहीतर मागं नऱ्यापासून इथपर्यंत यायला एक तासभर लागतो कधी कधी. पण असो, आपल्या फायद्याची गोष्ट आहे. नो ट्रॅफिक, माझ्या लवकर घरी पोहोचणार. आता 9 वाजलेत, 15 मिनिटामध्ये मी घरी पोहोचेल. फक्त इथं पुढं ट्रॅफिक नसावं. मी लेफ्ट मारून सिंहगड रोडनंच जाणार आहे आता. काय नो ट्रॅफिक, ओपन आहे सगळं. काय म्हणजे टायमिंग जुळलं आहे मला हेच कळत नाही. एवढं परफेक्ट टायमिंग जमलेलं आहे की नवले ब्रिजलाच ट्रॅफिक नाही आहे अजिबात.
तर सुफळ संपन्न एवढ्या ट्रॅफिकमधून मी रिटर्न आलेलो आहे आपल्या रूमला. आणि सीन असा होता की फार वाईट ट्रॅफिक होतं भाई, फार म्हणजे अतिशय जास्त वाईट ट्रॅफिक. त्या ट्रॅफिकमधून निघून मी पोचलो, सेफली घरी पोचलेलो आहे. सगळं झालेलं आहे व्यवस्थित आवरून बिवरून. भेटू आपण अशाच नवीन व्लॉग्समध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, take care, bye bye, जय महाराष्ट्र.